काळोखाभोवती उभी असलेली एक शक्ती, शांत पण प्रचंड सामर्थ्यवान. शतके उलटली, पिढ्या बदलल्या, पण एक देवी आजही डोंगराच्या माथ्यावर भक्तांचे रक्षण करते. तिचे नाव विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरदेवी काळुबाई. ही फक्त कथा नाही, ही शक्तीची अनुभूती आहे. देवीचा दिव्य अवतार, पौराणिक जन्म. पुराणकथेनुसार कलियुगात अधर्म वाढला, राक्षसांचा त्रास असह्य झाला, भक्तांचे रडणे आकाशाला भिडले. तेव्हा सृष्टीनियंत्यांनी एक विलक्षण तेज निर्माण केले. अग्नी इतके उष्ण, समुद्रा इतके खोल आणि आईसारखे करुणामय. ते तेजातून प्रकट झाले एक दिव्य रूप. काळ्या वर्णाची, तेजस्वी डोळ्यांची रक्षणकर्ती माता आई काळुबाई. काळुबाई देवीने केलेला राक्षसांचा संहार. शतके पूर्वी समय असा आला की सातारा परिसरात प्रचंड दुष्काळ पडला. जनावर मरत होती, लोकांची पाणी शोधण्याची धडपड थांबत नव्हती. जेव्हा सातारा परिसरात दोन भयानक राक्षसांनी दहशत माजवली होती. त्याच्यातील एक म्हणजे धूम्रासूर आणि दुसरा म्हणजे महाकालासूर. धूम्रासूर हा धूर, मायावी, जादू आणि भ्रम निर्माण करणारा राक्षस. तो गावोगावी काळा धूर पसरवून लोकांची जनावरे, पिके आणि पाणी नष्ट करत असे. तर महाकालासूर हा त्याहून धोकादायक होता. रात्री गावावर तुटून पडणारा, माणसांना भयभीत करून त्यांची जीवनशक्ती शोषून घेणारा असा हा राक्षस होता. गावकरी देवांना हाक मारू लागले, आई आम्हाला वाचव, आमची रक्षा कर, या मायावी राक्षसांच्या जाळ्यातून आमचं रक्षण कर. मांढरदेवाच्या शिखरावरून तेजस्वी प्रकाश उठला आणि देवीने उग्र रूप धारण केले. तो अवतार म्हणजे महाकाली, महिषासुरमर्दिनी, संहारकारी माता काळुबाई. धूम्रासुराने पर्वतावर काळ्या धुराचे जाळे टाकले. पर्वत अंधारात गडप झाला, पण देवीने आपल्या त्रिशूळाने तो धूर फाडून टाकला. एकच प्रचंड गर्जना आणि देवीने धूम्रासुराचा नाश केला. लोकांनी पहिल्यांदा पाहिलं मांढरदेवाच्या शिखरावर प्रकाश उगवल्याचा चमत्कार. धूम्रासुराचा अंत झाल्यावर महाकालासूर आग ओकणाऱ्या वादळासारखा धावत आला. त्याचे रूप इतके भयावह की डोंगर हलू लागला. पण देवीने उग्र रूप धारण केले. कालीमाता स्वरूपात तिने श्वास घेतला. त्रिशूळ आकाशात चमकला आणि एकच प्रहार, महाकालासुराचा संहार झाला. याच विजयामुळे लोकांनी देवीला मान दिला. मांढरदेव काळुबाई, रक्षणकर्ती, संहारकर्ती माता. आता मित्रांनो, बघून घ्यायचं म्हणजे देवीचे स्वरूप एक जुन्या काळातील आणि एक नव्या काळातील. जुन्या काळातील म्हणजे काळुबाई देवीची मूर्ती साधी आहे, ना सोने, ना मुकुट, ना दागिने, फक्त काळासा निवांत चेहरा. पण त्या चेहऱ्यात आहे असीम शक्ती.
ही आईचे जुने काळातील रूप होते आणि आत्ताच्या वर्तमान काळात सांगायचे म्हटले तर आजच्या या दिव्य स्वरूपात मांढरदेवी काळुबाई फुलांनी नटलेली, हिरव्या रेशमी वस्त्रांनी अलंकृत, कांतिमान मुखाने प्रसन्न होऊन भक्तांचे रक्षण, संकट दूर करत उभी आहे. कमानीतून झिरपणारा चांदीचा तेज, समोरील नैवेद्याचा सुगंध आणि देवीच्या डोळ्यातील अपरंपार शक्ती हे स्वरूप पाहून भक्तांचे मन पूर्ण शांत होते. भक्त म्हणतात, आईला सोन्याची गरज नाही, भावनेने अर्पण केलेले फुलंही ती स्वीकारते. मांढरदेवी काळुबाई यात्रा. मित्रांनो, मांढरदेवी काळुबाई यात्रा ही मोठ्या आपल्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मोठी यात्रामध्ये याचाही समावेश केला जातो. दरवर्षी पौष पौर्णिमेला येथे भक्तीचा महासागर उसळतो. हजारो लोक, लाखो लोक एकाच आवाजात नामसंकीर्तन करतात. जय मांढरदेवी काळुबाई, बोल त्या मांढरच्या काळीचं चांग भलं, असा जयघोष करतात. ढोल ताशांचा गजर, धूरदीप आणि उंच झेंडे, जणू काही या पर्वतावर त्या दिवशी स्वतः शक्ती उतरते असं वाटतं. आता मित्रांनो, मेन म्हणजे आईची रोजची पूजा आणि त्यातून येणारा दिव्य अनुभव कसा आहे. काकड आरतीच्या वेळी वातावरणात एक वेगळंच कंपन असतं. असा भास होतो की आई स्वतः जागी होते. तिच्या दर्शनाने मनातील काळोख नाहीसा होतो आणि नव्या दिवसाचा प्रकाश घेऊन भक्त बाहेर पडतात. सह्याद्रीच्या शिखरावर उभं असलेलं हे मंदिर फक्त दगड धोंड्याचं बांधकाम नाही, तर श्रद्धेची भिंत आणि करोडोंच्या आशांचा दीप आहे. आई काळुबाई आजही सांगते, काळ्या शक्तीचा विनाश करण्यासाठी मी आहे, घाबरू नको. जय मांढरदेवी काळुबाई. काळूबाईच्या नावानं चांग भलं, बोल त्या मांढरच्या काळीचं चांग भलं. मित्रांनो, जर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर किंवा काळूबाईच्या अन्य कोणत्याही देवतांचे तुम्हाला इतर माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनेलला तुम्ही जरूर Subscribe करा, Like करा, Comment करा, Share करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा, कारण की पुढील काही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर येतील.